आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये काना वाचन बघितलं. आज आपण बघणार आहोत काण्याचे शब्द. तर इकडे काना म्हणजे काय, तर एक उदाहरणासाठी सांगत आहे. इकडे व काढते. ओके, व अधिक एक उभी रेष, मग हे is equal to म्हणजे बरोबर व अधिक एक उभी रेष काढली आहे, मग बरोबर त्याचं एक अक्षर तयार होईल व वला काना वा. ही जी उभी रेष आहे त्याला काय बोलतात? काना. म्हणजे जसंच क अधिक एक उभी रेष काढली बरोबर क कला काना का. समजलं? आता आपण बघूयात काण्याचे शब्द. अ अला काना आ, श शला काना शा, आशा. क कला काना का, क कला काना का, काका. क कला काना का, न, काय झालं? कान. घ घला काना घा, र घार. काय झालं? घार. न न ला काना ना, क, काय झालं? नाक. ब ब ला काना बा, ल, काय झालं? बाळ. म मला काना मा, स स ला काना सा, मासा. रा र र ला काना रा, ज ज ला काना जा, राजा. श श ला काना शा, ल ल ला काना ला, शाळा. काय झालं? शाळा. असेच अजून आपण शब्द बघूयात काण्याचे. प प ला काना पा, न पान.
फ ल ल काना ला फला. ब बला काना बा ब बला काना बा बाबा. घ घला काना घा र घार. ज जला काना जा ग गला काना गा जागा. झ झला काना झा ड झाड. प पला काना पा य पाय. स सला काना सा ससा. ह व वला काना वा हवा. ह हला काना हा त हात. तर हे झाले आपले दोन अक्षरी काण्याचे शब्द. आता आपण बघणार आहोत तीन अक्षरी काण्याचे शब्द. क कला काना का प ड कापड. क कला काना का ग the कागद. क कला काना का व ल ल बाळाचा ल ला काना ला कावळा. क ल ल ला काना ला व तलाव. च प ल ला काना ला चपला. भ भ ला काना भा र त भारत. व व ला काना वा न र वानर. स स ला काना सा ख र साखर. भ भ ला काना भा क र भाकर. तर हे झाले तीन अक्षरी काण्याचे शब्द.
असेच तुम्ही आणखी काही तुमच्या पद्धतीने तयार करून प्रॅक्टिस करू शकता. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बाराखडीतील पहिली वेलांटी, पहिली वेलांटीचे वाचन. त्याच्यासाठी तुम्हाला चॅनेलला सबस्क्राईब करायला लागेल आणि नोटिफिकेशन येण्यासाठी जी साईडला बेल दिसत आहे ना त्याच्यावर सुद्धा क्लिक करा, म्हणजे असे सोपे सोपे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.